खा.सुप्रिया ताई सुळे ताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या. ताई, या जनतेचं प्रेम तराजूने तोलायचं नसतं आणि जिथं आमच्या ताई तिथं जास्त काही बोलायचं नसतं.
आणि नातं आणि नातं पंधराशे रुपयांनी विकत घ्यायचं नसतं. नमस्कार. खरं तर खूप उशीर झालाय, त्याच्यामुळे खूप मोठी नावांची लिस्ट आहे, पण व्यासपीठावर सगळेच घरचे आहेत, त्यामुळे व्यासपीठावरचे सर्व मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मला या कार्यक्रमात एकच प्रवीण चुकलंय की तुमच्या आई तिकडे लांब बसलेल्या आहेत, हाच माझा एक प्रॉब्लेम आहे. वहिनी तुम्ही इथे असले असता तर आम्हाला जास्त आनंद झाला असता. पण आज एक अतिशय देखणा असा कार्यक्रम मानेदादांच्या आणि वहिनींच्या आशीर्वादाने इथे होतोय. मानेदादांनी माझ्या लग्नाची आठवण इथे काढली. माझ्या लग्नाला मग उल्लेख मला वाटतं प्रवीणनी केला. प्रवीणचा माझ्या लग्नात जन्म झाला होता का नाही देवालाच ठाऊक. कसं माहितीये बघा, नाही नाही स्वतःला वयाने लहान करतोय, नाही नाही जन्म झाला नव्हता. पण एक अतिशय घरगुती आजचा हा कार्यक्रम आहे आणि माझं लग्न खरंच माझ्या आई वडिलांनी खूप साधेपणाने केलं होतं आणि एकच पेढा माझ्या लग्नात सगळ्यांना दिला होता. आलेले बरेच लोक हो म्हणतायत, तुम्हाला जेवण नाही दिलं याबद्दल माझ्या आई वडिलांच्या वतीने दिलगिरी व्यक्त करते. पण खरंच खूप साधं एवढ्यासाठीच लग्न साधं केलं होतं की आपण लोकप्रतिनिधी आहोत, लोक आपल्याकडे बघत असतात आणि जर आपणच चुकीच्या म्हणजे कृती करता, ज्या समाजामध्ये लग्नासाठी अमाप खर्च केला जातो, माझं म्हणणं आहे लग्नातले खर्च फक्त रीलमध्ये बघा, आपण नाही करायचे ते. रील बघायचं, मजा घ्यायची आणि पुढे जायचं. कारण शेवटी लग्न हे खर्चासाठी नसतं, पण एक नात्यासाठी आहे. दोन कुटुंब ही एकत्र येतात आणि एक नवीन नात्याची सुरुवात त्याच्यातून होते. आणि मला मला वाटतं प्रवीणच्या लग्नात हत्ती होता काय? हत्ती होता ना प्रवीणच्या लग्नात? मला आठवतं एक हत्ती आला होता. मी प्रवीणच्या लग्नासाठी आले होते, ती आपल्या सोनाईलाच केलं होतं ना. आज उंट आहेत, बापरे. आता पुढच्या वेळेस काय आणणार, वाघ बी आणू नका पुढच्या वेळेस. पण माने कुटुंबाचे आणि पवार कुटुंबाचे पाच दशकाचे ऋणानुबंध आहेत आणि आदरणीय पवार साहेबांनी मानेदादांचं जे प्रेमाचं नातं आहे त्याच्यात ना रोहितला जागा आहे, ना मला आहे, ना प्रवीणला आहे. त्या दोघांचं खूप प्रेमाचं विश्वासाचं नातं आहे. आणि इंदापूर, बारामती, दौंड हा संपूर्ण जो भाग आहे, इलेक्शन्स येतात आणि जातात हो, त्याच्यात फार आपण अडकायचं नसतं, ही नाती जपायची असतात. आणि आजचं व्यासपीठ बघून खरंच मला आनंद वाटतोय की आज सगळेच आज आपण खूप दिवसांनी एकत्र आलोय. मला आनंद वाटतोय की सगळेच जुने आज व्यासपीठावर दिसतात, याचा मला आनंद आहे. काही नाहीये, काय सांगता येत नाही. हवा बदल रही आहे. हवा म्हणजे बाहेरची. आता तुम्ही अगोदर सगळ्याचा राजकीय अर्थ काढू नका, मी म्हणत होते बाहेरची हवा बदल, त्यामुळे हवा बदल रही आहे. आलेला पाऊस थांबलेला आहे आणि खूप चांगलं नियोजन याच्यात केलेले मानेदादा आणि वहिनींनी त्यांच्या पूर्ण संघर्षाचा उल्लेख, लेखाजोखा त्यांच्या आयुष्याचा त्यांनी इथे मांडला. आणि खरंच आहे, जर पितळ्याची एक मंगळसूत्र वहिनींकडे होतं ते आज सोन्याचं झालंय, त्याच्या मागे तुमचंही खूप मोठं योगदान आहे. मानेदादांचे कष्ट आहेतच, पण त्या कष्टामागे तुमचं प्रेम हे वहिनी हे खूप मोठं योगदान आहे. तुम्ही खूप त्याग त्याच्यासाठी केलेला आहे. आणि आज खूप उशिरी झालेला आहे, त्याच्यामुळे मी फार वेळ घेणार नाही, पण इथे बसलेल्या जोडप्यांसाठी तुमच्या आयुष्याच्या एक वेगळ्या आणि मोठ्या वळणावर तुम्ही उभे आहात. दोघं एकामेकाला साथ द्या, सासू सासऱ्यांचं दोन्ही बाजूचं करा. आणि प्रवीण दादांनी आज हा लग्नाचा जो कार्यक्रम इथे केलेला आहे, जिथे प्रत्येक लग्नाला लागणारी जी वस्तू आहे ते प्रवीण दादा एक भाऊ म्हणून खंबीरपणे तुमच्या मागे उभं राहिला आहे. ही खरंच एक कौतुकाची गोष्ट आहे. नवीन पिढीमध्ये आज लग्नाचे खर्च कमी करण्यासाठी ही जी प्रथा तुम्ही सुरू केली आहे खूप चांगली गोष्ट आहे. आणि मी आणखीन एक मुद्दा मांडणार आहे की खरं तर रोहित तुला माहिती आहे का नाही, पण आपल्याकडे ते धोंड्याचं जेवण नसतं आपल्याकडे. तुम्ही माहिती आहे का? नाही, आमच्या पवारांकडे नसतं ना, शिंदेकडे असतं ना सुळेंकडे असतं. कारण का ना माझ्या वडिलांना मगरांकडे असतं का रे? नाही ना, मला आठवत नाही हा कधी गेलेला. पण कारण मला माहितीच नव्हतं धोंड्याचं जेवण काय असतं. मी एकदा मोबाईल बघत होते, ते रील बघत होते आणि रील बघता बघता मला एक दिसलं की एक सासू तिच्या जावयाचे पाय धुवत होती आणि ओवाळत होती, बरंच काय काय करत होती. आणि मी त्या लग्नाला गेले होते. आता ते आपल्या पक्षात नाही, दुसऱ्या पक्षात आहे, पण त्या लग्नाला मी ते आपल्याकडे असताना गेलेले मला आठवत होतं. मी म्हटलं अरे हे तर लग्न होऊन बरीच वर्ष झाली, बा ही सासू परत कशाला ते? ते म्हणले अहो ताई हे धोंड्याचं जेवण आहे. म्हटलं धोंड्याचं जेवण म्हणजे काय? ते म्हणले दर चार वर्षांनी अधिक महिना येतो, त्या अधिक महिन्यामध्ये जावयाला बोलवायचं असतं, त्याचे पाय धुवायचे असतात, त्याला गिफ्ट द्यायचं असतं आणि त्याला जेवण द्यायचं असतं आणि त्याला आरती करून रवाना करायचं असतं. म्हटलं दर चार वर्षांनी? ते म्हणले हो. म्हणलं अरे मी त्या म्हणले तुमच्याकडे नाही. म्हणलं पवारांनी कधी त्यांच्या जावयाला सदानंद सुळेंना बोलवलेलं नाही, शिंदेंनी, माझ्या आईचं माहेरचं नाव शिंदे, शरद पवारांना शिंदेंनी कधी धोंड्याचं जेवण, त्याच्यामुळे आम्हाला माहितीच नाही धोंड्याचं जेवण काय.
ते झाल्यावर मी विचार केला, म्हटलं हे लग्नात खर्च करायचा, आपली पोटची पोरगी आपण त्यांच्या घरात द्यायची, वर चार वर्षांनी जाऊन जावयाचे पाय धुवायचे, कोणचा कायदा आहे? त्याच्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघात आपल्याला एक सामाजिक परिवर्तन करायचंय की धोंड्याचं जेवण करायचं, पण जावयानी आणि मुलीनी आई वडील आणि सासू सासरे चौघां चौघांना घरी बोलवायचं, मुला मुलींनी आई वडिलांचे सासू सासऱ्यांचे दोघांनी मिळून पाय धुवायचे, त्यांचा आशीर्वाद घ्यायचा, त्यांना जेवण द्यायचं, वाटलं तर गिफ्ट द्यायचं आणि त्यांचा आशीर्वाद घ्यायचा. हे उलटी गिनती बास झाली पाहिजे आता. कशाला आपली पोटची पोरगी आपण द्यायची? त्या हुंड्याचा उल्लेख तुम्ही केला, हुंडा द्यायचा, चार वर्षांनी पाय धुवायचा, अरे ये तो घाटे का धंदा हो गया यार. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. जसं म्हणून सामाजिक परिवर्तन फक्त शिक्षणातून होत नाही, आपल्या कृतीमधून पण. जेव्हा हुंडा बंद होईल, बालविवाह बंद होईल, धोंड्याचं जेवण बंद होईल, ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा बंद होतील ना, तेव्हाच खरं या देशामध्ये क्रांती घडेल. त्यामुळे आपण सगळ्यांनी हे प्रबोधन सातत्याने केलं पाहिजे आणि प्रबोधनाचाच एक भाग म्हणजे आजचं हे लग्न आहे. आज प्रवीणच्या प्रयत्नातून, मानेदादांच्या आशीर्वादातून अतिशय सुंदर कार्यक्रम आज इथे येतोय. तुम्हाला सगळी जी कुटुंब नवरा बायको आज इथे आहेत, वधू वर इथे उपस्थित आहेत, त्यांना माझ्या मनापासून शुभेच्छा देऊन मी विनंती करीन की कार्यक्रमाला सुरू करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.
धन्यवाद ताई. लगेच या.